हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Thought. थॉटचा मराठीत अर्थ विचार, मनन, चिंतन, परिपूर्ण विचार, विवेक, तर्कशक्ती, विशिष्ट वर्ग, लोक, काल इत्यादीची विचारप्रणाली, विचारधारा, विचारशक्ती, कदर, काळजी, मत, कल्पना, उद्देश, हेतू, अपेक्षा, इच्छा, स्वल्प भाग, विचार करणे, अर्धवट ठरवणे, कल्पना करणे, अपेक्षा करणे, मनात आणणे, काळजीपूर्वक मोकळेपणाने केलेले मूल्यमापन होत आहे. थॉटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We need to give this problem some thought. दुसरा वाक्य आहे, You are always in my thoughts. तिसरा वाक्य आहे, She thought him kind and generous. चौथा वाक्य आहे, I have just had a terrible thought.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.